नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. नगराध्यक्षासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 77 उमेदवार रिंगणात. अनेक अपक्ष उमेदवार अर्ज वापस घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर. 10 नोव्हेंबरपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरण्यास सुरुवात केली. काही इच्छुक उमेदवार आणि विविध पक्षाच्या तिकिटाची मागणी केली होती. आज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवार जाहीर झाल्याने अनेक इच्छुक उमेदवाराच्या आशा पल्लवित झाल्या. त्यामुळे अनेक अपक्ष उमेदवारांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा ठाम निर्णय घेतला. परंतु अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी राजकीय दबाव तंत्राचा वापर करून अपक्ष उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी मजबूर करण्यात आले, तर काही अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. आज अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 9 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले, तर सदस्यपदासाठी 43 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले. आता नगर निवडणुकीत नगराध्यक्षासाठी 3 तर नगरसेवक पदासाठी 77 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. 2 तारखेला मतदान होईल, तर 3 तारखेला निवडणुकीचा अंतिम निकाल समोर येईल. महायुती नगरविकास आघाडीत व महाविकास आघाडीत कोण मारणार बाजी यावर शहरवासियांचे लक्ष लागलेले आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.